सलगरे येथील होम मिनिस्टर कार्यक्रमात मंगसुळीच्या सारिका कुटवाडे ठरल्या एक तोळा सोन्याच्या विजेत्या. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती.
तळ्यात मळ्यात मळ्यात, हा रेडी, मळ्यात.
सलगरे येथे स्वराज्य फाउंडेशन सलगरे यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त महिलांच्या करमणुकीसाठी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे माननीय विजयतात्या पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विजेत्यांना एक तोळा सोन्याचे नेकलेस, अर्धा किलो चांदीचे दागिने, washing machine, L E D T V, smartphone व मिक्सर अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. या कार्यक्रमात एक तोळा सोन्याचे नेकलेससाठी विजयी ठरल्या मंगसुळीच्या सारिका कुटवाडे. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे, जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ता कोरे, जिल्हा परिषद सदस्या सरिता कोरबू, बेळंकीच्या सरपंच सारिका शिंदे, खंडेराजुरीच्या सरपंच शुभांगी चव्हाण इत्यादी मान्यवर उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी सलगरे तसेच कर्नाटक भागातील हजारो महिला उपस्थित राहून कार्यक्रमाचा यांनी मनमुराद आनंद लुटला. या कार्यक्रमात गप्पा, गाणी, गोष्टी, विनोदी किस्से तसेच करमणुकीसाठी अनेक प्रकारचे खेळ घेण्यात आले. या कार्यक्रमाचे सिने अभिनेता क्रांती नाना मळेगावकर यांनी सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून अनेक महिलांना बोलते केले व उपस्थित हजारो महिलांना हसवले देखील. विशेष म्हणजे वृद्ध महिलांनी सुद्धा या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन एक वेगळाच आनंद द्विगुणित केला. या सर्व कार्यक्रमाचे नेटके नियोजन व महिलांची हजारो उपस्थिती पाहून सिने अभिनेता क्रांती नाना मळेगावकर म्हणाले, मी सलगरे गावासाठी पुन्हा येईन, पुन्हा येईन, असे ते म्हणाले.
रेडी, मळ्यात नाही, हा रेडी, तळ्यात तळ्यात, आता गेलं.
इतर बक्षिसे विजेते पुढीलप्रमाणे: अर्धा किलो चांदीचे दागिने विजेत्या सुरेखा नरोटे सलगरे, सारिका होनराव चाबुकस्वारवाडी, एल ई डी टी V विजेत्या रेखा आवटी बेडग, स्मार्टफोन विजेत्या सरोजिनी बोरगावे बेडग व मिक्सर विजेत्या सुनीता सन्नकी कुडची. सर्व विजेत्या महिलांचा सत्कार यावेळी करण्यात आला. पाहूया या कार्यक्रमातील काही बोलक्या प्रतिक्रिया.
ओके, नमस्कार, एस टी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण या ठिकाणी <clears throat> सलगरे गावामध्ये शिवजयंतीच्या निमित्ताने मिरज पूर्व भागातील भाजपचे सक्रिय कार्यकर्ते माननीय विजयतात्या पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज पूर्व भागातील तसंच सलगरे परिसरातील ज्या महिला आहेत त्यांच्या गु गुण अंगामध्ये ज्या सुप्त कला आहेत, सुप्त गुण आहेत, त्यांना बाहेर काढण्यासाठी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं प्रयोजन करण्यात आलं होतं. तर या ठिकाणी आज आपण होम मिनिस्टर हा कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये पहिले विजेते आहेत नेकलेस, एक तोळा सोन्याच्या नेकलेस पदाच्या विजेते आहेत. तुमचं नाव सांगा.
सौ सारिका सचिन कुटवाडे.
सारिका सचिन कुटवाडे या मंगसुळीतून आलेले आहेत आणि त्यांनी शेवटपर्यंत प्रत्येक टप्प्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले आणि अंतिम बक्षीस त्यांनी जिंकलेले आहे. तर याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय असेल आपण जाणून घेऊया. तुम्हाला हे प्रथम बक्षीस मिळालं, या सलगर गावामध्ये जे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं आणि या टोटल ज्यांनी हा कार्यक्रम अरेंज केला त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
अ, सगळ्यात प्रथम मी सलगर ग्रामस्थाचं धन्यवाद, आभार मानेन अ, आभार मानेन की खेड्यातील महिलांना जास्त बाहेर पडता येत नाही.
मोठ्यानं बोला. व्हेरी गुड.
त- तसे एक हे मोठं व्यासपीठ सलगर ग्रामस्थांनी, अ, तात्यांनी, ताईंनी आम्हाला करून दिलं. अ, याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आम्ही अ, गृह गृहिणी असलो तरीसुद्धा आपल्याला आपल्या अंगातील क- कलागुणांना वाव मिळाला ह्या व्यास व्यासपीठातर्फे, त्यामुळे मी आभारी आहे.
तर नमस्कार, या ठिकाणी सलगरमध्ये होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी आपले सांगली जिल्ह्याचे लाडके लोकप्रिय पालकमंत्री माननीय सुरेशदादा खाडे यांच्या सुयोग्य पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत. या आजच्या कार्यक्रमाबद्दल त्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. वहिनी, आत्ता हा कार्यक्रम पाहून तुम्हाला कसा वाटला आणि एकूण नियोजन कसं वाटलं? वहिनी,
सर्वात प्रथम आमच्या तात्याचे खूप खूप आभार मानते की कारण की महिलांनी एवढा आनंद घेतला, म्हाताऱ्या महिलांनी तर खूप म्हणजे विचार विचारण्याची सोय नाही की एवढा सुंदर डान्स आणि त्यांची आनंद घेण्याची असं कधीच त्यांनी अंदर आनंद घेतला नसेल. आणि त्यासाठी दादाचे, वहिनीचे मी आभार मानते आणि धन्यवाद.
दोन मिनिटं. या ठिकाणी वहिनींच्या सुनबाई इथं आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांनाही उत्सुकता होती सलगरमधला होम मिनिस्टर कार्यक्रम कसा असेल आणि मी तो पाहायला जाणार आहे. तर वहिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय असेल आपण जाणून घेऊया. वहिनी, तुम्हाला टोटल आत्ताचा माहोल बघून कसं वाटलं तुमच्या मनाला?
मला खूप छान वाटलं. मी फर्स्ट टाईम हा कार्यक्रम अटेंड केले. हा प्रोग्राम खूप उत्साहाने ते पार पडला. खूप छान अरेंजमेंट केली होती. सगळेच खूप एन्जॉय केले, त्याबद्दल मी आभारी मानते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.